नमस्कार, मी sunita raje pawar, कार्यवाह अखिल भारतीय साहित्य महामंडळ या संस्कृती प्रकाशनाची प्रकाशक आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेची प प्रमुख कार्यवाह या पदावर मी काम करते. pawar प्रतिष्ठाननी माझा हा जो सन्मान या ठिकाणी करण्याचं योजलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे मनापासून आभार मानते. एक ही खूप मोठी घटना आहे की साडेचार लाख pawar आडनावाची लोकं एकत्र येणं हा देशातला पहिला उपक्रम असावा. काही वर्षांपूर्वी म्हणजे एक दोन चार वर्षांपूर्वी मला माझ्याच गावातून फोन आला होता आणि त्या ठिकाणी काही धारचे लोक गेले होते आणि ते सगळ्यांचं एकत्रीकरण करत होते की या गावामध्ये किती pawar आडनावाची लोकं राहतात. तर माझं गाव सातारा जिल्ह्यामध्ये रहिमतपूर पिंपरी आहे आणि संपूर्ण गाव हे पवारांचं गाव आहे. माझं माहेरचं गाव हे सेवागिरी महाराजांचं पुसेगाव जे खटाव तालुक्यामध्ये येतं, त्याच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे फडतरवाडी नावाचं, त्या गावातून मी आले आणि पुस्तकांच्या आवडीपोटी साहित्याची सेवा करावी म्हणून प्रकाशनाचा व्यवसाय स्वीकारला. माझं शिक्षण हे लग्नानंतर झालं. बारावीला ॲडमिशन मी लग्नानंतर घेतलं आणि त्याचं कारण असं होतं की मला स्पर्धा परीक्षेची परीक्षा द्यायच्या होत्या. दरम्यानच्या काळात ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत मला दोन मुलं झालेली होती आणि मी परीक्षा दिली. पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी राज्यसेवेची प्रवेश परीक्षा पास झाली. मला फार आश्चर्य वाटलं होतं, कारण मी कुठलाही कोर्स लावलेला नव्हता, कुठल्याही प म्हणजे मुला स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या संपर्कात नव्हते, तरीही मला प्र प्रवेश प परीक्षेला मिळालेले यश बघून मला फार आनंद वाटला आणि मी नंतर मुख्य परीक्षा दिली, ती सुद्धा मी पास झाले आणि इंटरव्ह्यू झाला माझा. ते सगळं झाल्यानंतर मला मनासारखी जी पोस्ट मला हवी होती ती मला मिळाली नाही आणि मग मी माझ्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करायचं असं ठरवलं आणि पुस्तकांच्या प्रेमापोटी मी प्रकाशनाच्या व्यवसायात आले. प्रकाशनाच्या व्यवसायात खरं म्हणजे मी सुरुवातीला अगदी हौसेपोटी आले होते की अरे आपल्याला पुस्तकांच्या सहवासात राहता येईल. पण हा व्यवसाय असा आहे की इथे आल्यानंतर तुमचे परतीचे दरवाजे बंद होतात, कारण ज्यावेळी एखाद्या पुस्तकाची पूर्ण आवृत्ती छापून तुमच्या घरामध्ये येते आणि एक हजार प्रती तुमच्या डोळ्यासमोर दिसतात, त्यावेळी तुम्हाला वितरण करण्याशिवाय आणि त्या विकण्याशिवाय पर्याय नसतो. याचं कारण असं की जर त्या प्रती तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवल्यात तर त्या एका लेखकाच्या अपत्याचा तो मृत्यू असतो. त्यामुळं या धारणेतून मी मला या व्यवसायात गेली पंचवीस वर्ष झोकून दिलं मी. आणि आप्पा बळवंत चौकामध्ये त्या काळात म्हणजे जवळजवळ बावीस तेवीस वर्षापूर्वी मला अतिशय स्वस्त दरामध्ये माझ्या ऑफिससाठी जागा मिळाली.
काय करता येईल याचा विचार मी खूप केला. कारण मी सुरुवातीला आले तेव्हा मला यातलं काही समजत नव्हतं. डी टी पी म्हणजे काय, प्रूफ रिडिंग म्हणजे काय, मुखपृष्ठ म्हणजे काय, यातलं काहीच मला कळत नव्हतं. पण हे करत असताना मी ते सगळं शिकून घेण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या प्रदर्शनांना भेटी दिल्या, प्रदर्शनामध्ये उतरले आणि सातत्यानं पंचवीस वर्ष हे काम केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा प्रकाशन व्यवहार हा marathi भाषेसाठी आपलं एक छोटंसं योगदान आहे आणि ते आपण सगळ्या प्रकारानं केलं पाहिजे. आणि याच जाणीवेतून मी माझी आत्ता साडेपाचशे पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या विषयाची, व्यक्तिमत्व विकास, कथा, कादंबरी आणि ऐतिहासिक पुस्तकंही मी खूप मोठ्या प्रमाणात केली, बालसाहित्य केलं आणि marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा गेल्या वर्षी मिळाला आपल्याला तीन ऑक्टोबरला. त्या marathi भाषेसाठी योगदान देण्याचा मी महाराष्ट्र साहित्याच्या माध्यमातून प्रयत्न केला. आता मी अखिल भारतीय महामंडळावर सुद्धा कार्यरत आहे. नव्याण्णव, शंभर आणि एकशे एक ही तीन महत्त्वाची संमेलनं ही महाराष्ट्र साहित्य परिषदेत महामंडळ असताना होत आहेत आणि नव्या नव्या साहित्य संमेलनामध्ये यजमान म्हणून भाग घेता आला याचाही खूप मोठा आनंद आहे. आता हे जे काही आपलं pawar, धारच्या pawar संस्थांचं आपलं हे कुटुंब आहे असं आपण त्याला म्हणूया, या कुटुंबामार्फत माझा सत्कार होतोय आणि ही माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे pawar घराण्याचा जर इतिहास बघितला तर भर्तृहरी राजा भोज विक्रमादित्य इतका तो मागे जातो आणि तिथून आत्तापर्यंतचा म्हणजे महाराज महाराष्ट्राच्या राजकीय, महाराष्ट्राच्याच काही देशाच्या राजकीय, आर्थिक, सामाजिक क्षेत्रामध्ये pawar घराण्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. वेगवेगळ्या लढाया असतील, अर्थकारण असेल, राजकारण असेल, यामध्ये आपली pawar आडनावाची माणसं, म्हणजे एक काळ असा आहे की पवारांच्या शिवाय महाराष्ट्राचं काही चालत नाही असंही म्हटलं जातं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली लोकं कार्यरत आहेत. आणि हा जो सन्मान आहे तो, कारण कुटुंब सन्मान ज्यावेळी आपलं करतं, आपल्या घरचं कुटुंब ज्याला आपण म्हणू, तेव्हा ती तर फार लिमिटेड माणसं असतात, पाच, पन्नास, पंचवीस जी काही असतील. पण हे देशपातळीवरचं कुटुंब ज्यावेळी सत्कार करते आमचा, त्याचा खूप मोठा आनंद या ठिकाणी मला आहे. आणि किती उपक्रम त्यांनी राबवावेत, वेगवेगळे शौर्य दिन साजरं करणं, पाणी पानिपत दिन असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन असेल, जन्मदिन असेल किंवा वधूवर सूचक मेळावे असतील, मुलांना शैक्षणिक मदत असेल. आता या सगळ्यांची अत्यंत गरज आहे, कारण आता काळ खूप पुढे गेला आहे आणि या आधुनिक काळामध्ये आपण एकमेकांना बळ देणं हे आत्ताचं सगळ्यात मोठं काम आहे असं मला वाटतं. आणि हे सर्वजण आपण करत आहात आणि या सगळ्याचा भाग मला आपण सगळ्यांनी करून घेतलं, त्याचा मला फार मोठा आनंद आहे. मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानते आणि चौदा जानेवारीला नक्की भेटू.